नमो नमः छात्राः. तुम्हाला कारक अर्थ कळला असेल, कारण आपण आत्तापर्यंत 3 व्हिडिओच्या माध्यमातून कारक आणि त्याच्या सगळ्या विभक्त्या पाहिल्यात. कर्ता, कर्म, करण, संप्रदान, अपादान आणि अधिकरण, बरोबर आहे. त्याच्यावर आधारित अभ्यास, भाषाभ्याससुद्धा आपण पहिला प्रश्न सोडवला आहे. आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळूयात. बघा, सातत्याने हे वाचा आणि वहीमध्ये लिहिलं असेलच तुम्ही, पहिला तुमचा भाषाभ्यासातला पहिला प्रश्न पूर्ण झाला असेल तर तो नीट आकलन झाला आहे की नाही एकदा परत बघा. अडचणी असतील तर त्या विचारा, जेणेकरून हे पक्का आत्ता झालं की 9वी आणि 10वीला तुम्हाला याची फक्त रिव्हिजन असणार आहे, कारण आपल्याला ते लागणारच आहे. संस्कृतमध्येच नाही, प्रत्येक भाषेमध्ये हे गरजेचं असतं, त्याच्यामुळं लक्षात असू द्यात. तर करूयात सुरुवात दुसऱ्या प्रश्नाला. बघा, योग्य विभक्ती रूपम योजयत. आता तुम्हाला रिक्त स्थान आणि पूरयत आहे, पण रिक्त स्थान पूर्ण करताना योग्य विभक्ती रूपम हे जे शब्द दिलेत ना कंसात, त्याचं योग्य विभक्ती रूप वापरायचे. आता मी इथं तुम्हाला उत्तरं लिहून दिली आहेत, पण आपण ती डिस्कस करूयात कशी येत आहेत ती, कारण त्या निमित्ताने तुम्हाला ते परत रिव्हिजन होईल त्याची. बघा, युवकः वित्तकोश धनम आनयति. आता वित्तकोश म्हणजे बँक शब्द गेलाय तुम्हाला, म्हणजे युवक हा बँकेतून धन आणतो. कस्मात धनम आनयति, कस्मात कुठून आणतो, कस्मात कुठून, पंचमी, म्हणून वित्तकोशात, तिथून आणतोय ना तो, तिथून इकडे येतोय तो, त्यामुळं वित्तकोशात, वित्तकोशातून, बरोबर आहे. त्यानंतर दुसरं बघा, आपणिकः तुला धान्यम तोलयती. तुला म्हणजे तराजू, आपणिक म्हणजे दुकानदार, दुकानदार तराजूने धान्य तोलतो, बरोबर आहे, मोजतो. तर मग आता कशाने मोजतो, साधन काय आहे, तुला, बरोबर आहे, तुले, तराजूने, तृतीया. मग तुला शब्द कोणानुसार आहे, ती तुला, बरं का, मालाप्रमाणे, मालया तुलया, तृतीया, करण, बरोबर आहे. त्यानंतर तिसरं बघा, भ्राता भगिनी शाटिकाम यच्छती. यच्छती म्हणजे देतो, देतो म्हणजे संप्रदान आलं बघा, ज्याला द्यायचं त्याची चतुर्थी. कोणाला दिलं, भगिनीला. भाऊ बहिणीला साडी देतो, शाटिका म्हणजे साडी, साडी देतो. मग कोणाला देतो, बहिणीला. भगिनी शब्द नदीसारखा चालतो, भगिनी भगिन्यै, नद्याईसारखं भगिन्यै. त्यानंतर आता चौथं उदाहरण बघा, पितामह देव पूजयती. पितामह म्हणजे आजोबा, आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं पहा, आजोबा देवाचं पूजन करतात, देवाला पूजतात, नमस्कार करतात, येते लक्षात. मग किम कम पूजयती किंवा किम पूजयती, तर देवम, येते लक्षात. द्वितीया कर्म.
म्हणून देवम. त्यानंतर पुढचं प्रदर्शनी चित्राणी संती. प्रदर्शनी म्हणजे एक्झिबिशन. प्रदर्शनामध्ये चित्र आहेत. कुठे आहेत? कुत्र संती. कुत्र अधिकरण, स्थान, ठिकाण, सप्तमी. त्यामुळे प्रदर्शनी नदीसारखं, नदी नद्याम, प्रदर्शनी प्रदर्शिन्याम. आलं लक्षात? या पद्धतीने. तर ही उत्तरं तुम्ही बघून लिहू शकता, पण तुमच्याशी मी डिस्कस केले, परत परत ऐका म्हणजे आपल्याला ते समजतं. आता पुढचा प्रश्न बघा. योग्य पर्यायम चिनुत. आता आपल्याला काय करायचंय? योग्य पर्यायम चिनुत म्हणजे योग्य पर्याय निवडा. बघा आता, छात्रः श्लोकः किंवा श्लोकम स्मरती. मग आता बघा, एकाच वेळेस या दोन विभक्त्या असा प्रथमेतले येणार नाहीयेत. छात्र श्लोक स्मरतो, आठवतो. कोण आठवतो? छात्र. तो करताय, तो प्रथमेत आहे. पा काय आठवतो? श्लोक आठवतो. काय म्हटलं की द्वितीया कर्म. मग ती द्वितीया बघा तुम्ही कोणता शब्द द्वितीय येते? कोणता शब्द द्वितीय येते? श्लोकः का श्लोकम? श्लोकम. म्हणून आपल्याला कोणतं पाहिजे? श्लोकम, देवम सारखं. आलं लक्षात? त्यानंतर रक्षकः क्रोधेन क्रोधाय चोरम ताडयती. अर्थ कळाला का? रक्षक रागाने चोराला मारतो. ताडयती म्हणजे मारतो. कसा कसा मारतो? रागाने, मग क्रोधेन. पुढचं, शिक्षकः छात्रेभ्यः छात्रैः पुस्तकानि यच्छति. यच्छति म्हणजे देतात. शिक्षक विद्यार्थ्यांना पुस्तकं देतात. मग देतात म्हणजे संप्रदान. कोणाला देतात? मुलांना. मग चतुर्थी कोणती आहे? छात्रेभ्यः. येते लक्षात? त्यानंतर वाटिकायाम वाटिकायाः जलधारायंत्रम अस्ति. जलधारायंत्र म्हणजे तुमचं कारंज, म्हणजे बागेमध्ये कारंज आहे, पाण्याचं कारंज असतं की नाही ते. मग कुठे आहे? कुत्र अस्ति? बागेत, अधिकरण सप्तमी. त्यामुळे सप्तमी विभक्ती कोणती? वाटिकायाम, मालायाम सारखं. कळालं? त्यानंतर आकाशे किंवा आकाशात तारकाः पतंती, म्हणजे पतंती म्हणजे पडतात, आकाशातून तारका पडतात. मग तारका पडतात म्हणजे विलग झाले. मग आकाशातून उन्हून पंचमी, त्यामुळे काय येईल? अपादान. आकाशात तारकाः पतंती. बरोबर आहे. आकाशाचा अर्थ कळाला ना तुम्हाला? आकाशात तारका पडतात येईल का? नाही, आकाशातून पडतात, त्यामुळं आकाशात. मंत्री महोदयः कार्यक्रमम् उद्घाटयति. आता बघा इथे परत बघा तुम्ही की मंत्री महोदयः कर्ता झाला आणि उद्घाटयति म्हणजे उद्घाटन करतात. मंत्री महोदय उद्घाटन करतात, कशाचं? कार्यक्रमाचं. मग कार्यक्रमाचे उद्घाटन करतात म्हणताना तुम्हाला इथं से वाटेल, पण से हे षष्ठी कारक अर्थ नाहीये. इथं तुम्हाला कशाचे उद्घाटन करतात? काय? कार्यक्रमम, कर्म, म्हणून हे द्वितीया, हे उत्तर बरोबर आहे.
येते लक्षात? अशा पद्धतीने विचार करा. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, हा तुमचा छान प्रश्न आहे बघा. प्रश्न काय आधी वाचूयात. उचित विभक्ती प्रयोगेण वाक्यम रचयत. म्हणजे आता तुम्हाला अत्र जालरेखाचित्रमस्ति, एतस्य सहाय्येन वाक्यनिर्माणं कुरुत. काय करायचं आपल्याला? वाक्य निर्माण करायचं आहे. पहा किती वाक्य तयार होतील. म्हटलं तर एक मोठं वाक्य तयार होईल आणि म्हटलं तर छोटी छोटी पण वाक्य तयार होतील. आपण छोटी छोटी वाक्य तयार करून सगळ्यात शेवटी मोठं वाक्य तयार करू. बघा आता कसं येईल वाक्य. पहिलं मी इथं करून दाखवलंय. संस्कृत शिक्षकः कथां कथयति. बघा संस्कृत शिक्षकः, कः शिक्षकः म्हणून रमेशः. आता इथं तुम्ही रमेशः नाव लिहू शकता. रमेशः कथां कथयति. आलं लक्षात? रमेशः कथां कथयति हे एक पहिलं वाक्य झालं तुमचं जे इथं मी लिहिलेलं आहे. कळालं तुम्हाला? किम कथयति कथाम, हे किम म्हटलं की तुम्हाला माहिती आहे ना द्वितीया विभक्ती असते, बरोबर आहे. त्यामुळं रमेशः कः प्रथमा, किम द्वितीया, रमेशः कथां कथयति हे एक वाक्य झालं आपलं. कळालं? आता पुढचं वाक्य पहा. आपल्याला क्रियापद काय घ्यायचं आहे? कथयति. मग कुत्र, कुठं सांगतात? विद्यालयात. कुत्र सप्तमी. मग विद्यालये कथयति. रमेशः कथां विद्यालये कथयति. आपण पहिला शब्द घेऊन परत वाक्य पूर्ण केलं. कळतंय? रमेशः कथां विद्यालये कथयति. आता बघा, आता कशातून घेतली त्यांनी कथा? पुस्तकातून, म्हणून उन्हून कस्मात अपादान. मग बघा आता पुसू का परत सांगते बघा. रमेशः कथां विद्यालये पुस्तकात कथयति. आपण वाक्य नीट शब्द नीट अजून अरेंज करू. बघा, रमेशः विद्यालये पुस्तकात कथां कथयति. शब्द पुढे मागे केले, नाही केले तरी चालतात, केले तरी चालतात. आलं लक्षात? आता पुढचा शब्द घ्यायचा. आता रमेश म्हणजे शिक्षकांनी, रमेश नावाच्या शिक्षकांनी पुस्तकातली कथा सांगितली आहे शाळेत, पण मग ती कशी सांगितली आहे? कथम, तर ती मधुर स्वरात सांगितली, गोड आवाजाने सांगितली. कशी सांगितली? कशी? गोड आवाजात सांगितली आहे. मग इथं तृतीया घ्यायची. बघा, रमेशः कथां विद्यालये पुस्तकात मधुर स्वरेण कथयति. कळालं? आणि शेवटचं कोणाला सांगितली आहे? कम, कोणाला सांगितली आहे? तर विद्यार्थ्यांना सांगितली आहे. मग बघा, मग एका विद्यार्थ्याला सांगितली तर छात्रम, आणि अनेकांना सांगितली तर देवांसारखं छात्रान. त्यामुळं मोठं वाक्य काय झालं बघा, रमेशः कथां विद्यालये पुस्तकात मधुरस्वरेण छात्रान कथयति.
कळालं? शेवटचं एक मोठं वाक्य मी तुम्हाला लिहून दाखवते बघा. रमेशः कथां कम किम कथां कुत्र विद्यालये विद्यालये कुठून सांगितली? एक पुस्तकातून, पुस्तकात मधुरस्वरेण कोणाला सांगितली? विद्यार्थ्यांना, छात्रान कथयती. कळलं का कसं मोठं वाक्य झालं ते? प्रत्येकाचा कारक अर्थ आहे पहा. हा प्रथमा आहे, द्वितीय आहे, कुत्र म्हणजे सप्तमी झाली आहे, कस्मात म्हणजे पंचमी झाली आहे, कथम म्हणजे तृतीया झाली आहे आणि कम म्हणजे द्वितीया झाली. आलं लक्षात? इथं चतुर्थी नाही आली. रमेशः कथां विद्यालये पुस्तकात मधुरस्वरेण छात्रान कथयति. आता हे वाक्य आपण रिअरेंज करू शकतो. रमेशः छात्रान, रमेशः विद्यालये छात्रान पुस्तकात कथां मधुरस्वरेण कथयति. कसेही शब्द पुढे मागे संस्कृतमध्ये चालतात, संस्कृत भाषेचं वैशिष्ट्य येते. कळालं का? त्यामुळे तुम्हाला याच क्रमाने लिहिलं तरी चालतं किंवा वेगळंही चालेल, पण विभक्त्या याच हव्यात. आलं लक्षात? अशा पद्धतीने हे वाक्य तुम्ही तुमच्या वहीत लिहून काढा. सगळं आधी वेगळे वेगळे वाक्य लिहा आणि नंतर एकत्रित वाक्य लिहा. आलं लक्षात? एक एक शब्द वाढवत वाढवत वाक्य होईल तुमचं. त्यामुळं एक वाक्य हे 1 2 3 4 5 आणि मग सगळं मिळून 6, अशी 6 वाक्य तुमची तयार होतील. आलं लक्षात? ठीक आहे. मग हा सगळा अभ्यास तुम्ही तुमच्या वहीमध्ये पूर्ण करा आणि हे वाक्य तुम्हाला जमतंय की नाही मला ऐकायला आवडेल. अभ्यास तयार करून ठेवा, विचारेन मी. भेटूयात परत पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काही शिकायला. अत्र एव अहं विरमामि. पुनर्मिलामः. शुभं भवतु.